जागांची घोषणा होते, पण शिवसेना पक्षाच्या मूळच्या ज्या दोन जागा आहेत, खानापूर आटपाडी आणि मिरज, या दोन जागा कसल्याही परिस्थितीमध्ये शिवसेना पक्ष लढवणार आहे. आणि ज्या पद्धतीनं लोकसभेच्या वेळेस Congress आणि राष्ट्रवादी Congress पक्षाने जी गद्दारी शिवसेना पक्षाबरोबर आणि महाविकास आघाडीबरोबर केली, ती जर भविष्यात जर त्या पद्धतीने प्रयत्न केला तर ह्याची किंमत तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोजावी लागेल. कारण अतिशय प्रामाणिकपणे कष्ट करून उद्धव साहेबांनी ज्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी ज्या प्रचार सभा घेतल्या, आज Congress चे उमेदवार एक एका उमेद एका खासदारावरून तेरा खासदार झाले, राष्ट्रवादी Congress पक्षाचे चारवरून आठवर झाले. ह्याचं पूर्ण श्रेय आदरणीय उद्धव साहेबांना जातंय, कारण त्यांनी ज्या ज्या पद्धतीने प्रचार सभा घेतल्या, आदित्य साहेबांनी ज्या पद्धतीने प्रचाराच्या रॅली घेतल्या, प्रचार सभा घेतल्या, शिवसेनेच्या पक्षातले सर्व पदाधिकारी, सर्व नेते मंडळी महाविकास आघाडीच्या प्रचारामध्ये उतरलेले होते. पण ते चित्र कुठं सांगली जिल्ह्यामध्ये बघायला मिळालं नाही कुणाला. इथं कुठलाही Congress चा नेता प्रचाराची सभा घेण्यासाठी आलेला नव्हता. राष्ट्रवादी Congress पक्षाकडून पवार साहेबांची सभा झाली, पण जो परिणाम मतामध्ये जे रूपांतर व्हायला पाहिजे होतं ते सुद्धा इथं झालेलं नाही. ते का झालं नाही, कशा पद्धतीने झालं नाही, ते सर्व गोष्टीचा अभ्यास पक्षश्रेष्ठींनी घेतलेला आहे. पण येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या वेळेस ही गोष्ट परत परत होणार नाही याची काळजी Congress आणि राष्ट्रवादी Congress पक्षाने घ्यावी. कारण मग अतिशय मोठ्या मनाने उद्धव साहेबांनी ह्या गोष्टीला Congress आणि राष्ट्रवादी Congress पक्षाला माफी केलेली आहे आणि ही माफी प्रत्येक वेळी मिळणार नाही, हे पण मी आज तुम्हाला आवर्जून सांगेन. आणि येणाऱ्या काळामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये खानापूर, आटपाडी आणि मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये दोन उमेदवार शिवसेना पक्षाकडून उभा राहतील.